नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या तमाम शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. हा हप्ता येण्यास विलंब होणार असून शेतकऱ्यांना आणखी काही दिवस वाट पाहावी लागणार आहे, कारण अद्याप निधीची तरतूद शासन स्तरावरून करण्यात आली नाही. हप्ता येण्यास विलंब का होतोय? निधीला मंजुरी नाही. सध्या पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता जमा झाला असला तरी नमो शेतकरी योजनेसाठी आवश्यक असलेला सुमारे एकोणीसशे तीस कोटींचा निधी राज्य सरकारने अद्याप मंजूर केलेला नाही. निधीला मंजुरी मिळाल्याशिवाय पुढील प्रक्रिया सुरू होऊ शकत नाही. त्यामुळे हप्ता शेतकऱ्यांचा खात्यात जमा होऊ शकला नाही. तांत्रिक बाबी अपूर्ण. निधी हस्तांतरणापूर्वीची महत्त्वाची प्रक्रिया असलेली एफ टी ओ किंवा आर एफ टी एस ची निर्मिती पी एफ एम एस वेबसाईटवर अद्याप झालेली नाही. या तांत्रिक बाबी पूर्ण झाल्याशिवाय शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणे शक्य नाही. या सर्व कारणांमुळे हा हप्ता या महिन्यात जमा होण्याची शक्यता नाही. शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात पैसे जमा होण्याची आणखी काही दिवस वाट पाहावी लागेल. सरकारकडून निधी हस्तांतरित झाल्यानंतरच योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. याबाबत अधिकृत तारीख शासनाकडून जाहीर झालेली नाही. अशाच नवनवीन माहितीकरिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.